मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज येत असेल प्रॉपरली तर सगळ्यांनी साऊंड ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. एकदा साऊंड ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील मी YouTube वरती लाईव्ह आलेलो नोटिफिकेशन गेलेलं असेल तर तोपर्यंत एक मिनिटामध्ये तुम्ही समोरून कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत आहात लाईव्ह, तर एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करतात. आपल्या जिल्ह्याचा मित्रांनो सर्वे होऊन जातो. प्रत्येकाने आपला जिल्हा लगेच चॅटबॉक्समध्ये टाईप करून सांगा. आजचा विषय मित्रांनो खूप महत्वाचा आणि क्रुशियल टॉपिक घेतलेला आहे, त्याच्यातून तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. आज आपण शेअर मार्केटमधले सक्सेसफुल इन्व्हेस्टर विजय केडिया यांनी शेअर मार्केटमधून 1000 कोटी कसे कमवले, एका सिंपल गरीब फॅमिलीमधून येऊन शेअर मार्केटमध्ये 1000 कोटी कसे कमवले याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मित्रांनो डिस्कस करणार आहोत. लक्षामध्ये तर नवीन लोकांनी, जे लोक फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांना मी या ठिकाणी सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. आपल्या ह्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती फ्री ट्रेनिंग असतं आणि ह्या 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवारच्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी तुम्ही वही पेन घेऊन विथ फॅमिली मित्रांनो हे लेक्चर्स अटेंड करायचे आहेत आणि आपलं नॉलेज नेक्स्ट लेवलला पुढे घेऊन जायचं आहे. एक एक दिवस जरी आपण शिकत राहिलो तर मित्रांनो आपलं नॉलेज खूप मोठ्या प्रमाणावरती वाढून आपण मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतो, आपला मार्केटमधला अनुभव वाढू शकतो. आणि मार्केटमधून मित्रांनो जसा जसा आपला एक्सपिरियन्स वाढेल, जस जसं आपलं नॉलेज वाढेल, तस तसं मार्केटमधलं जे आपलं फेल्युअरचं पर्सेंटेज कमी कमी होत जातं आणि आपलं जे सक्सेसचं पर्सेंटेज मित्रांनो वाढत जातं. आणि एक अशी स्टेज येते की आपण त्यावेळेस सक्सेसफुल इन्व्हेस्टर, सक्सेसफुल ट्रेडर म्हणून मार्केटमध्ये आपण काम करत असतो. तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो विजय केडिया यांचा जो जन्म आहे ना, एका त्यांचे आजोबा हे सब ब्रोकर होते, शेअर मार्केटमध्ये सब ब्रोकर होते, त्यांचे आजोबा होते, त्यांचे वडील देखील मार्केटमध्ये सब ब्रोकर म्हणूनच काम करायचे. त्याच्यामुळे विजय केडिया यांना त्यांच्या लहानपणीपासूनच शेअर मार्केटमध्ये काय होती, लहानपणापासून शेअर मार्केटमध्ये त्यांना आवड होती. आजही एका इंटरव्ह्यू मध्ये विजय केडिया यांनी सांगितलं, मागच्या एका पाठीमागे टीव्हीला मी त्यांचा इंटरव्ह्यू पाहिला, त्याच्यात ते म्हणतात शेअर मार्केट हे माझं पहिलं प्रेम आहे. म्हणजे थोडक्यात काय, त्यांनी शेअर मार्केटला स्वतःला खूप वाहून दिलं होतं आणि त्यांनी स्वतःचं करिअरलाच शेअर मार्केट थ्रूच त्यांनी स्वतःचं करिअर बनवलेलं आणि मित्रांनो आजही ते फुल टाइम पूर्णपणे शेअर मार्केटमध्येच काम करतायत. त्यांनी वयाच्या 14व्या वर्षापासून त्यांनी मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू केलं. म्हणजे ते 14व्या वर्षापासूनच मार्केटमध्ये ट्रेडिंग करत होते त्यांच्या आजोबांसोबत. त्यांचे आजोबा त्यांना काही ट्रेड सांगायचे आणि ते मार्केटमध्ये मित्रांनो ट्रेड करायचे. पण काय झालं, ते वयाच्या 14-15 वर्षामध्ये काय झालं, त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला, म्हणजे वडील त्यांचे वारले. आणि मग त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, आजोबांना त्या स्टॉक ब्रोकिंगच्या व्यवसायामध्ये मदत करायला सुरुवात केली, म्हणजे हेल्प करायला, क्लायंट वगैरे हँडलिंग वगैरे त्यावेळेस जी काही सिच्युएशन असेल तर त्यांचे ते थोडंसं आपल्या कसं दुकानामध्ये आपला मुलगा हाताखाली काम करतो किंवा आपली फॅमिली हाताखाली आपल्या सोबत काम करतात, तसं त्यांनी आजोबांसोबत स्टॉक ब्रोकिंगचा बिझनेस चालू करायला सुरुवात केली. पण नंतर काय झालं, त्यांनी स्वतः तो बिझनेस सुरू करायला सुरुवात केली त्यावेळेस त्यांना त्याच्यामध्ये असा इंटरेस्ट वाटत नव्हता, म्हणजे हे करणं म्हणजे क्लायंट सर्व्हिसिंग करणं किंवा ते काय त्यावेळेस KYC वगैरे असेल डॉक्टर, तर ते त्या बिझनेस स्टॉक ब्रोकिंगच्या बिझनेसमध्ये त्यांना इंटरेस्ट नव्हता, कारण ते सब ब्रोकर होते. त्यामुळे त्यांनी काय केलं, वयाच्या 19व्या वर्षी त्यांनी ठरवलं की आपण स्वतः शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं आणि शेअर मार्केटमध्ये काम करायचं. त्यांनी ज्यावेळेस शेअर मार्केटमध्ये मित्रांनो विजय केडिया यांनी सुरुवात केली मार्केटमध्ये काम करायला, त्यावेळेस पहिल्या वर्षी त्यांना खूप मोठा प्रॉफिट झाला, चांगला प्रॉफिट झाला पहिल्या वर्षी मार्केटमध्ये. आणि मग ज्यावेळेस प्रॉफिट झाला त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स चांगला वाढला मार्केटमध्ये आणि त्यांना थोडेसे ते ह्याच्यामध्ये गेले आणि त्यांना वाटलं आता मार्केटमध्ये आपल्याला लॉसच होणार नाही, म्हणजे खूप प्रॉफिट त्यांनी बघितल्यामुळे थोडंसं ते काय म्हणतो माणूस आपला हवेत जातो, आपल्याला तसं थोडंसं 2-4 ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला तर आपण देखील काय होतो, आपण देखील हवेत जातो आणि आपल्याला वाटतं की आपल्याला आता लॉस होणार नाही. आणि मित्रांनो असंच त्यांना फिलिंग वाटलं की आपल्याला आता लॉस होणार नाही, आपण मार्केटमधून चांगला प्रॉफिट कमवतोय. आणि मग मित्रांनो पुढच्या 2-3 वर्ष त्यांना मार्केटमध्ये खूप हेवी लॉस झाला, खूप म्हणजे खूप हेवी त्यांना मार्केटमध्ये लॉस झाला. आणि ते काय करायचे, ट्रेडिंग करताना सुरुवातीला ते काय करायचे, छोट्या छोट्या प्रॉफिट वरती ट्रेडमधून एक्झिट व्हायचे आणि त्यांना मोठ्या 2-3 ट्रेडमध्ये खूप मोठा लॉस व्हायचा आणि त्यांचे झालेलं जे पहिलं जे प्रॉफिट होतं ते सगळं वॉश आउट होऊन जायचं. त्यांनी त्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि असं बऱ्याच वेळा होत जायचं त्यांचं, वर्षानुवर्ष असंच चालायचं. म्हणजे त्यांचं प्रॉफिट व्हायचं, लॉसमध्ये निघून जायचं, प्रॉफिट व्हायचं, मोठ्या 2-3 ट्रेडमध्ये लॉसमध्ये निघून जायचं. एकदा तर त्यांना काय झालं, हिंदुस्तान मोटर्स कंपनीमध्ये मित्रांनो त्यांना काय झालं, त्यांना ट्रेड करताना हिंदुस्तान मोटर्समध्ये त्यांनी ट्रेड केला होता मार्जिनवरती. तुम्हाला माहिती आहे सगळ्या लोकांना, आपण मार्जिनवरती ट्रेड करतो आणि त्यांना 70,000 रुपयाचं नुकसान झालं एकदम 2-3 दिवसामध्ये, म्हणजे डेबिटमध्ये गेला अकाउंट 70,000. बरोबर का? आपण मार्जिनवरती ट्रेड करतो, सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला मार्जिन काय असतं, प्रत्येकाला माहिती आहे ना? किती लोकांना माहिती आहे? एकदा येस असं मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. किती लोकांना मार्जिन माहिती आहे त्या लोकांनी मला एकदा चॅट बॉक्समध्ये येस असं कमेंट करा. आणि किती लोकांना मार्जिन माहिती नाहीये काय असतं मार्जिन, त्या लोकांनी मला एकदा चॅट बॉक्समध्ये नो असं कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमचं नॉलेज कुठपर्यंत आहे. थोडंसं चेक करण्यासाठी मला ज्यांना मार्जिन काय असतं हे माहिती आहे त्यांनी येस कमेंट करा, ज्यांना मार्जिन काय असतं माहिती नाहीये त्यांनी नो अशी कमेंट करा. म्हणजे आपण काय करतो, उधारीवरती शेअर घेतो. मार्जिन म्हणजे काय, आपल्याकडे 1 लाख रुपये जरी असले तरी आपण 10 लाखाचे शेअर्स घेऊ शकतो, बरोबर का? तसं त्यांनी मार्जिनवरती हिंदुस्तान मोटरचे शेअर्स घेतले होते आणि त्यांना मित्रांनो 70,000 रुपये लॉस होता.
आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस मार्केटमध्ये जर डेबिट असेल तर डीमॅट अकाउंटला डेबिट देत असेल तर आपल्याला मार्जिन पे करावं लागतं. आपल्याला काय करावं लागतं? एक्स्ट्रा मार्जिन मित्रांनो पे करावं लागतं. आणि मग काय झालं, विजय केडियांकडे त्यावेळेस 70,000 रुपये जे लॉस मध्ये गेलं, हिंदुस्तान मोटरचे शेअर्स मोठ्या क्वांटिटीमध्ये घेतले होते. आणि मग मित्रांनो त्यांना ते भरायला पर्याय नव्हते, पैसेच नव्हते. तर त्यावेळेस त्यांना त्यांच्या आईला दागिने मोडावे लागले. त्यांच्या आईने त्यांना दागिने विकून विजय केडियांना पैसे दिले. आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती आली त्यावेळेस विजय केडियाच्या लक्षात आलं की आपण चुकीच्या पद्धतीने काम करतोय. त्यांना खूप वाईट फिलिंग झालं विजय केडियांना की यार आपल्याला आईचे दागिने विकेपर्यंत आपण मार्केटमध्ये ट्रेडिंग करत वाहवत गेलो. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांनी त्या दिवशीपासून ट्रेडिंग करणं मार्केटमध्ये बंद केलं. त्या दिवशीपासून त्यांनी काय केलं, मार्केटमध्ये ट्रेडिंग करणं सोडून दिलं. आणि ते काय केलं त्यांनी कलकत्त्याला त्यांचे जे टी गार्डन म्हणून कलकत्त्याला एक संस्था आहे टी गार्डन, बरोबर का नाही? मी पाठीमागे गेलो होतो त्यावेळेस मी त्या टी गार्डन मध्ये देखील जाऊन आलो. खूप मोठं गार्डन आहे कलकत्त्याला. तर तिथे मित्रांनो त्यांनी मटेरियल सप्लायचा बिझनेस सुरू केला. म्हणजे सप्लाय म्हणजे रॉ मटेरियल काय लागत असेल त्या गार्डन मध्ये तर त्यांनी तो सप्लाय सुरू केला होता बिझनेस धंदा कलकत्त्यामध्ये ट्रेडिंग बंद करून. पण त्यांना त्या मटेरियल सप्लायच्या धंद्यामध्ये पण काय असा प्रॉफिट झाला नाही, तिथेही तो धंदा त्यांचा काय झाला, फेल झाला. आणि मग त्यांनी परत मार्केटमध्ये काय केलं, त्यांनी परत मार्केटमध्ये ट्रेडिंग करायला सुरुवात केली. परत एक 2-3 वर्ष मार्केटमध्ये त्यांनी परत ट्रेड केलं आणि परत त्यांच्या लक्षात आलं की यार आपण ट्रेडिंग करतोय, 10-12 वर्ष झालं आपण मार्केटमध्ये काम करतोय आणि आपण ट्रेडिंग करतोय, पण आपल्या हातात 0 रुपये आहेत. 10 ते 12-15 वर्ष आपण काय केलंय, नुसते पैसे प्रॉफिट येतोय आणि लॉस होतोय, त्याच्यामध्ये परत प्रॉफिट रिकव्हर होऊन जातोय, प्रॉफिट होतोय परत लॉस होतोय, पैसे स्वाईप आउट होऊन जात आहेत, बरोबर, वाईप आउट होऊन जात आहेत. तर त्यांच्या लक्षात आलं की आपण या 10-12 वर्षामध्ये आपण काहीच कमवणार नाही मार्केटमध्ये, फक्त आपला वेळ चाललाय. मग ते थोडेसे सिरियस झाले मित्रांनो. आणि मग त्यांनी काय केलं, 1989ला त्यांनी खूप एक स्ट्रॉंग डिसिजन घेतला. ते म्हणले इथून पुढे मी मार्केटमध्ये ट्रेडिंग करणार नाही, इथून पुढे मार्केटमध्ये मी फक्त लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करणार. त्यांनी काय ठरवलं, इथून पुढे मी मार्केटमध्ये फक्त लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करणार. ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट तुम्हाला माहिती आहे काय फरक असतो, बरोबर का नाही? ट्रेडिंग, त्यांनी ट्रेडिंग सोडून दिलं. 10-12 वर्ष ट्रेडिंग केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला ट्रेडिंगमध्ये आपल्याला जमत नाहीये प्रॉपरली, आपला प्रॉफिट होतोय आणि परत लॉस होतोय. मग त्यांनी काय केलं, 1989ला मित्रांनो ते खास इन्व्हेस्टमेंटच्या करिअरसाठी मुंबईला शिफ्ट झाले. तुम्हाला माहिती आहे मुंबईला NSE, BSE, Dalal street, तिथं चांगल्या चांगल्या न्यूज मिळतात. आजही गुजरातवरून लोक दररोज ट्रेनने मुंबईमध्ये येतात आणि मुंबईमध्ये मित्रांनो ट्रेड करून परत गुजरातला जातात. असेही काही लोक आहेत अपडाऊन करणारे डेली. काही लोक 2, 4, 5 दिवस मुंबईमध्ये राहतात, परत शनिवार शुक्रवारी रात्री गुजरातला जातात, सोमवारी सकाळी परत येतात. 2-3 दिवस सुट्टी जास्त मार्केटला तिकडे राहतात, गुजरातमध्ये परत येतात. तर मित्रांनो विजय केडियांनी काय केलं, 1989ला कलकत्ता सोडून ते मुंबईला शिफ्ट झाले इन्व्हेस्टमेंटच्या करिअरसाठी. त्यांनी इन्व्हेस्टमेंटमध्ये सिरियसली घेऊन इन्व्हेस्टमेंट करण्याचं ठरवलं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे ना मित्रांनो, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट मध्ये काय फरक आहे? आपण कालच तो व्हिडिओ मध्ये मी सांगितलं तुम्हाला ट्रेडिंग म्हणजे काय. ट्रेडिंग म्हणजे काय, एक सेकंदापासून ते काही महिन्यापर्यंत शेअर होल्ड करणे, त्याला म्हणायचं ट्रेडिंग. आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, एक वर्षापासून लॉंग टर्म, कितीही लॉंग टर्म पर्यंत आपण शेअर होल्ड करतो त्याला म्हणायचं इन्व्हेस्टिंग. एक थोडक्यात सोप्या भाषेमध्ये एक सेकंद ते काही महिने त्याला म्हणायचं ट्रेडिंग आणि लॉंग टर्म एक वर्षापेक्षा जास्त त्याला म्हणायचं इन्व्हेस्टिंग. हे बऱ्यापैकी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. आज खूप महत्वाचा टॉपिक आहे की 1000 कोटीची जर्नी ज्या व्यक्तीने अचीव्ह केली त्याचा एक्सपिरियन्स, त्याचा डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. आणि ह्या गोष्टींमधूनच मित्रांनो आपल्याला मोटिवेशन मिळणार आहे, आपल्याला लक्षात येणार आहे की आपण कशा पद्धतीने मित्रांनो पुढे जायचं आहे. आणि मग मित्रांनो त्यांनी काय केलं, त्यांनी मुंबईमध्ये आले. आता मुंबईमध्ये आल्यानंतर सुद्धा तुम्हाला माहिती आहे की सोर्सेस नसायच्या पूर्वी 1988, 90, 89च्या काळामध्ये असे सोर्सेस नव्हते आपल्यासारखे पुस्तकं किंवा युट्यूब वगैरे ह्या जास्त गोष्टी नसायच्या. मग त्यांनी काय केलं, मार्केट सुरुवातीला स्वतःच ट्रायल अँड एरर फॉर्म मध्ये शिकले, काही शेअर्स घेणे, विकणे, लॉंग टर्म साठी होल्ड करणे. तर त्यातूनच ते काय व्हायला लागलं त्यांचा थोडं थोडं त्याच्यामधून ते ट्रायल अँड एरर मधून मित्रांनो ते शिकायला लागले. दुसरी गोष्ट मध्ये त्यांनी ऑब्झर्वेशन सुरू केलं. जे सक्सेसफुल इन्व्हेस्टर आहेत, बरोबर का, त्यांना त्यांनी ऑब्झर्व करायला सुरुवात केली. जसं वॉरन बफेट सर असतील, राकेश झुनझुनवाला असतील, बरोबर का नाही, दमानी असतील, त्या लोकांना त्यांनी काय केलं, ऑब्झर्व करायला सुरुवात केलं आणि त्याच्यातून ते शिकायला लागले की हे लोक कुठल्या प्रकारचे स्टॉक घेत आहेत, हे लोक कुठल्या प्रकारे इन्व्हेस्टिंगचा फॉर्म्युला युज करतायत. आणि एकदा त्यांच्या मित्राने सांगितलं, एका मित्राला त्याच्या खूप मोठा लॉस झाला त्यांच्या मित्राला. त्यावेळेस त्यांचा मित्र गप्पा मारता मारता सांगत होता की मी जास्त पीईच्या, खूप हाय पीईचा स्टॉक घेतला आणि मला लॉस झाला. मग त्यांना ते अशा लोकांच्या चुकांमधून मित्रांनो ते शिकत गेले. स्वतःही चुका त्यांच्याकडनं भरपूर झालेल्या आहेत ह्याच्यामध्ये. असं नाही कुठलाही व्यक्ती सक्सेसफुल झाला की त्याचे सगळेच शेअर्स 100% प्रॉफिटमध्ये जातात असं नाहीये. माणसाला आयुष्यामध्ये मित्रांनो 4-5 जरी स्टॉक चांगले मिळाले ना तरी माणसाचं आयुष्य खूप पुढे जाऊ शकतं. ही एक शेअर मार्केटची खूप महत्वाची खासियत आहे. तुमचे 10-20 शेअर मध्ये जरी तुम्हाला लॉंग टर्म मध्ये लॉस झाला आणि तुमचे 2-4 शेअर जरी चालले तरी मित्रांनो आपलं पैसा खूप मोठा होतो मार्केटमध्ये. हे एक मंत्र खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही शिका. मी हा मंत्र शिकलेलो आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग आणि मार्केटमध्ये कंटिन्यू इन्व्हेस्टमेंट करत राहणं हा एक मार्केटचा खूप मोठा गुरुमंत्र मित्रांनो या ठिकाणी आहे. मग ते काय करायचे, मॅगझिन वाचायचे, न्यूजपेपर वाचायचे, ॲन्युअल रिपोर्ट्स वाचायचे. ते काय करायचे, कंपन्यांचे सीईओ असतील, कंपन्यांचे मॅनेजिंग डायरेक्टर असतील, त्यांचे इंटरव्ह्यू पाहायला त्यांनी सुरुवात केली. आणि मित्रांनो सीएनबीसी आवाजला कंपन्यांचे डायरेक्टरचे इंटरव्ह्यू, बरोबर का नाही, सीईओ चे इंटरव्ह्यू, तो तुम्ही थोडंसं बघत जा. चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिजे युट्यूब वरती किंवा सीएनबीसी आवाजला, झी बिझनेसला. आपल्याला स्टडीचा जो पार्ट आहे ना तो शिकायचा. असं करत करत मित्रांनो त्यांनी काय केलं, नॉलेज वाढवायला सुरुवात केली. आणि त्यांनी काय केलं, 1989 ला मुंबईला आल्यानंतर त्यांनी पंजाब ट्रॅक्टर्स मध्ये पहिले त्यांनी 35,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केली. पंजाब ट्रॅक्टर्स ही मित्रांनो त्यांची मार्केटमधली पहिली इन्व्हेस्टमेंट. आता पंजाब ट्रॅक्टर्स मध्ये त्यांनी मार्केटमधली पहिली इन्व्हेस्टमेंट ज्यावेळेस केली त्यावेळेस त्यांनी 35,000 पासून मार्केट सुरुवात केलं होतं आणि 35,000 रुपये त्यांनी लावलेले. 3 वर्षामध्येच 4 ते 5 पट झाले मित्रांनो. 3 वर्षामध्ये पंजाब ट्रॅक्टरची इन्व्हेस्टमेंट त्यांची 4 ते 5 पट झाली. आणि मग त्यांनी काय केलं, पंजाब ट्रॅक्टर सेल केला आणि त्यांनी एसीसी सिमेंट 1991 ला बाय केला. एसीसी सिमेंट, एसीसी माहिती आहे तुम्हाला, एसीसीचा स्टॉक मित्रांनो हर्षद मेहता बुलरन मध्ये किती वाढला होता. हर्षद मेहताची एसीसी मध्ये काय होती, इन्व्हेस्टमेंट होती आणि त्याच्यामुळे त्यांना त्या खबर तिथे लागली मुंबईमध्ये आणि त्यांनी देखील एसीसी काय केला, 300 रुपयाला बाय केला आणि तो 300 रुपयाचा शेअर काही एका वर्षाच्या आतमध्ये म्हणजे काही महिन्यामध्येच तो काय झाला, 3000 रुपये गेला एक वर्षामध्येच. हर्षद मेहता बुलरन मध्ये तुम्हाला माहिती आहे हर्षद मेहताचा बुलरन होता आणि हर्षद मेहतांनी तो एसीसीचा स्टॉक काय केला होता, होल्ड केला होता आणि मग तो स्टॉक 300 वरून 3000 गेला आणि मग त्यांना तो ओव्हर व्हॅल्यू वाटला, 3000च्या रेटला त्यांना काय वाटला, तो ओव्हर व्हॅल्यू वाटला आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केला, एसीसीचा तो सगळे स्टॉक जे होते ते त्यांच्याकडनं त्यांनी काय केले, विकून टाकले आणि त्यांनी मुंबईमध्ये घर विकत घेतलं. मुंबईमध्ये एक घर विकत घेतलं स्वतःच त्यांनी आणि मग त्यांनी काही पैसे काही एक घर विकत घेतलं अपार्टमेंटमध्ये आणि मग आणि काही पैसे त्यांनी इन्व्हेस्टमेंटसाठी दुसऱ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये लावले लक्षामध्ये. आणि अशा पद्धतीने एसीसी मुळे काय झालं, त्यांचं मुंबईमध्ये स्वतःच मित्रांनो घर झालं. मग त्याच्यानंतर काय झालं, लगेच 1992 ला हर्षद मेहताचा स्कॅम बाहेर आला. तुम्ही the scam 1992 तुम्ही पाहिलेले बरोबर का नाही? The scam 1992 तुम्ही सगळ्यांनी पाहिले, हर्षद मेहता स्कॅम सिरीज. मला वाटतं इथं जे लोक शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांनी प्रत्येकाने पाहिली पाहिजे. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये पाहायला मिळतात, खूप चांगले चांगले डायलॉग्स आहेत. तुम्ही किती लोकांनी स्कॅम 1992 पाहिला हर्षद मेहता हे मला एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, किती लोकांनी तो पाहिलाय एकदा मला चॅट बॉक्समध्ये यस अशी मित्रांनो कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल. आणि त्यातले डायलॉग्स देखील खूप फेमस आहेत आणि तुम्हाला कुठला डायलॉग आवडला ते देखील मला चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये एकदा टाईप करून सांगा. आणि मित्रांनो हर्षद मेहता स्कॅम मध्ये धडाधड त्यांचे स्टॉक, बरं झालं त्यांनी स्वतःचं घर विकत घेतलं होतं, कारण त्यांनी बाकीचे जे उरलेले पैसे जे कंपन्यांच्या स्टॉकमध्ये लावले ते धडाधड धडाधड त्या हर्षद मेहताच्या स्कॅम मध्ये मित्रांनो डाऊन आले आणि त्याला त्याच्यामध्ये खूप मोठा हेवी लॉस झाला. आणि मग त्या लॉसमध्ये परत त्यांनी लक्षात ठेवलं, एक त्यांनी शिकवण घेतली की बाबा आपण, त्यांनी पाहिलं की सगळ्या कंपन्या हर्षद मेहताच्या स्कॅम मध्ये खाली आल्या नाही, काही कंपन्या अशा होत्या की ज्या थोड्याशाच त्याला थोडाफार इम्पॅक्ट झाला, जास्त मोठा इम्पॅक्ट. ज्या कंपन्यांचं प्रोडक्ट क्वालिटी होतं आणि ज्या कंपन्यांची मॅनेजमेंट स्ट्रॉंग होती त्या कंपन्यांचे शेअर्स मात्र तेवढ्या प्रमाणामध्ये त्या पटीमध्ये खाली आले नाहीत, ते त्यांच्या लक्षात आलं तिथं. आणि म्हणून तिथून पुढे त्यांनी शिकवण घेतली की इन्व्हेस्टिंग करताना इथून पुढे कंपनीची क्वालिटी आणि कंपनीची मॅनेजमेंट सगळ्यात अगोदर पाहणार आणि मगच त्या शेअरमध्ये त्या कंपनीमध्ये मी इन्व्हेस्टमेंट करणार. कारण मित्रांनो कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, ते असं सांगतात की कंपनीची मॅनेजमेंट ही कुठल्याही बिझनेसमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
ते काय म्हणतात, कंपनीची मॅनेजमेंट हा कंपनीचे जो मॅनेजमेंट जो असतो तो कारचा ड्रायव्हर सारखा, ड्रायव्हर मेन आहे ते म्हणतात. कारण कार जरी साधी सुधी जरी कार असली आणि ड्रायव्हर चांगला असला तरी तो आपल्याला डेस्टिनेशन पर्यंत पोहोचू शकतो. पण मर्सिडीज जरी कार असली आणि ड्रायव्हर जर खराब असेल मित्रांनो तरी तो कुठंतरी ऍक्सिडेंट आपला करणार आणि त्याच्यामधून आपल्याला मोठं नुकसान होणार, हे त्याची गॅरंटी आहे. त्यामुळे ते काय म्हणतात, कंपनीची मॅनेजमेंट ही कंपनीचं बाईंग करत असताना सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट कंपनीचं मॅनेजमेंट आहे, हे ते सगळ्यात प्रायमरी सांगतात. त्यामुळे क्वालिटी मॅनेजमेंट वरती आपण शेअर्स बाय करायचे. ज्या माझ्याही फिलॉसॉफीमध्ये मित्रांनो मी मॅनेजमेंटचा स्टेक, मॅनेजमेंटचं होल्डिंग आणि मॅनेजमेंट किती कंपनीमध्ये क्वार्टरली मिटिंगला अवेलेबल असतात, मॅनेजमेंट कंपनीमध्ये येतं का, मॅनेजमेंट कंपनीशी लोकांच्या मिटिंग घेतं का, हे सगळं मी स्वतः देखील ज्यावेळेस स्टॉक इन्व्हेस्ट करत असतो त्यावेळेस मी ती हिस्ट्री ऑब्झर्व करूनच मित्रांनो मार्केटमध्ये काम करत असतो. ह्या अशा सक्सेसफुल इन्व्हेस्टर कडनच मित्रांनो आपण शिकून एक एक पॉईंट लक्षात घेऊन आपण आपली स्वतःची इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी डेव्हलप करणं हे आजच्या काळामध्ये गरजेचं आहे, तरच आपण मार्केटमध्ये मोठे. मित्रांनो कसं वाटतं आजचा व्हिडिओ, म्हणजे आपण जे सांगतो ते इंटरेस्टिंग वाटतं ना? एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एकदा चॅट बॉक्स क्लोज करून व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं प्रेम द्या जरा. व्हिडिओ लाईक केला की बरं वाटतं आणि तुम्हाला आमचाही उत्साह वाढतो आणि आम्हालाही वाटतं की आपण जे वेळ देतोय तो लोकांना त्याचा बेनिफिट होतोय आणि एक एक गोष्टी तुम्हाला त्याच्यामधून शिकायला मिळत आहेत. चला प्रत्येकाने ज्यांनी अजून व्हिडिओ लाईक नाही केला प्रत्येकाने लगेच व्हिडिओ लाईक करा मित्रांनो आणि लगेच हे करा, काय करा, व्हिडिओ लाईक करा आणि इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. हर्षद मेहता काय म्हणतात मित्रांनो, हर्षद मेहता म्हणतात शेअर सक्सेसफुल इन्व्हेस्टरला तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सक्सेसफुल इन्व्हेस्टर जो असतो त्याला मार्केटमध्ये तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे चांगले स्टॉक, चांगले कंपन्या जर आपल्याला सिलेक्ट करायचे असेल तर नॉलेज. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नॉलेज गरजेचं आहे. दुसरी गोष्ट ते म्हणतात आपण कंपन्या जर सिलेक्ट केली तर त्या कंपन्या मोठ्या क्वांटिटीने खरेदी करण्याचं धाडस पाहिजे, करेज. ते काय म्हणतात नॉलेज, करेज आणि पेशन्स ह्या तीन गोष्टी मार्केटमध्ये पुढे जाण्यासाठी खूप गरजेचं आहे. नॉलेज कशासाठी, तर चांगले कंपन्यांचे शेअर्स निवडण्यासाठी आपल्या लक्षात आलं पाहिजे चांगले शेअर्स कुठले आहेत. दुसरी गोष्ट धाडस, त्या कंपनीचे शेअर्स आपण विकत पण घेतले पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये, नाही तर नुसते 1000-500 शेअर्स घेऊन आपण मोठे होऊ शकतो का लाईफमध्ये? 1000-500 रुपयाचे शेअर्स घेऊन मित्रांनो मोठे होऊ शकत नाही. मोठ्या मुबलक प्रमाणामध्ये आपण पैसा, मोठा चांगला पैसा आपण मार्केटमध्ये लावला पाहिजे लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगसाठी. तर ते म्हणतात ते धाडस पाहिजे, पैसे लावण्याचं मोठ्या क्वांटिटीमध्ये शेअर परचेस करण्याचं काय पाहिजे, आपल्याकडे धाडस पाहिजे. आणि तिसरी गोष्ट ते म्हणतात पेशन्स पाहिजे. आपण एकदा ती कंपनी सिलेक्ट केली तर तो कंपनी वाढण्याचा तोपर्यंत आपण पेशन्स ठेवले पाहिजे. कारण काही कंपन्या मित्रांनो पटापट असं नाही की त्या लगेच फास्ट वाढतात आणि लगेच त्या हे होतात, पटकनच आपल्याला वर्षा दोन वर्षातच पैसे दिसतील असं नसतं. काही स्टॉक आपल्याला 2-3 वर्ष सुद्धा स्टेबल खालीवर करत राहतात साईडवेज आणि त्याच्यानंतर ते मोठा बुलरन देतात. रिलायन्स तुम्हाला माहिती आहे पाठीमागे 7-8 वर्ष एका रेंजमध्ये फिरत होता आणि मग नंतर त्यांनी मागच्या 7-8 वर्षाच्या कितीतरी पटीमध्ये त्यांनी ते काय केले, रिटर्न दिले. तर ते होल्ड करण्यासाठी मित्रांनो पेशन्स देखील आपल्याला तितकंच गरजेचं आहे. ते काय म्हणतात, मॅनेजमेंट का महत्वाची आहे, तर मॅनेजमेंट ज्यावेळेस इकॉनॉमी खराब असते त्यावेळेस, ज्यावेळेस इंडस्ट्री खराब असते, इकॉनॉमी खराब असते, त्यावेळेस त्या कंपनीने, मॅनेजमेंटने जर त्या कंपनीला कसं चालवली, त्या कंपनीला जर व्यवस्थित पुढे नेलं तर ती मॅनेजमेंट चांगल्या परिस्थितीमध्ये त्या कंपनीला खूप पुढे घेऊन जाऊ शकते. तर ते म्हणतात खराब परिस्थितीमध्ये, खराब इकॉनॉमीमध्ये खरं मॅनेजमेंटचं गणित आपल्याला मित्रांनो ऑब्झर्व करणं गरजेचं आहे. लक्षामध्ये. आणि मग त्यावेळेस त्यांना बरेच त्यांचे स्टॉक त्याच्यानंतर फेल सुद्धा गेलेले आहेत, म्हणजे असं नाही त्यांना त्यांचे बरेच स्टॉक फेल पण गेले. त्याच्यानंतर मित्रांनो त्यांना सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी एजेस लॉजिस्टिक 10 ते म्हणजे 14 रुपयाला त्यांनी एजेस लॉजिस्टिकचा शेअर्स घेतला होता, तर तो 14 रुपयाचा शेअर्स त्यांचा 500 रुपये झाला, त्याच्यामध्ये त्यांना 4000% रिटर्न मिळाले. अतुल ऑटोचा स्टॉक जो आहे, अतुल ऑटो, त्यांनी 5 ते 10 रुपयाला त्यांनी भरपूर क्वांटिटी त्यांनी होल्ड केलेली आहे मित्रांनो. आलं लक्षामध्ये. तर असं करत करत ह्या 4-5 कंपन्यांमध्ये त्यांचा जो पैसा आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आणि आज 1000 कोटीपेक्षा जास्त त्यांचा मोठा पोर्टफोलिओ मित्रांनो मार्केटमध्ये आहे. ते काय म्हणतात, मार्केटमध्ये मी जे सक्सेसफुल झालो माझ्या चुकांमुळे सक्सेसफुल झालो, माझ्या चुकांमध्ये मला जी शिकवण मिळाली त्याच्यामुळे मित्रांनो ते म्हणतात मी मार्केटमध्ये सक्सेसफुल झालो. हे त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते सांगतात नवीन इन्व्हेस्टरला, मी त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये त्यांचं ऑब्झर्व केलं, ते सांगतात नवीन लोकांनी ज्यावेळेस मार्केटमध्ये नवीन इन्व्हेस्टर आहेत त्यांनी स्वतःचा एक स्टेबल फिक्स इन्कम मार्केट गरजेचं आहे त्यांच्याकडे स्वतःचा. मग ते काय म्हणतात, तुमचा एक दुसरा इन्कम, स्टेबल इन्कम असणं गरजेचं आहे, म्हणजे जसं स्वतःचा जॉब असणं गरजेचं आहे, स्वतःचा दुसरा बिझनेस असणं गरजेचं आहे आणि त्याच्याबरोबर तुम्ही इन्व्हेस्टिंग करिअरला सुरुवात करा. स्टॉक मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या होल्ड करायला मित्रांनो सुरुवात करा. ते सांगतात direct full time stock market फक्त तुम्ही करू नका, कारण एक स्टेबल इन्कम माणसाच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी असणं गरजेचं आहे. मित्रांनो एवढे सक्सेसफुल लोक सुद्धा हा मंत्र आपल्याला सांगतायत. त्याच्यामुळे आपल्याला जे आपला जॉब आहे, बिझनेस आहे, हे चालूच ठेवायचं आहे. बरेच लोक मला म्हणतात सर जॉब बंद करू का, बिझनेस बंद करू का? नाही, असं चूक कधीही करायची नाही. विजय केडिया काय सांगतात की एक स्टेबल इन्कम सोर्स आपला फॅमिली चालवण्यासाठी, आपलं कुटुंब चालवण्यासाठी आपल्याला असणं गरजेचं आहे आणि त्याबरोबर आपण चांगल्या संधी मार्केटमध्ये, चांगल्या कंपन्या, चांगली मॅनेजमेंट कोण आहे त्याचे स्टॉक घेणं, त्याच्या प्रमोटरचा स्टॉक घेणं, अशा कंपन्या मित्रांनो आपण मार्केटमध्ये शोधून आपण देखील असं 100 कोटी 1000 कोटी एका छोट्या, कारण विजय केडिया यांचा किती 1989 90 ते 2020 15 मध्येच त्यांचे 1000 कोटी क्रॉस झालेले आहेत. तर असं म्हणजे 20-25 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी 1000 कोटी क्रॉस केलेले आहेत. मी तुम्हालाही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की 100 कोटी कसं करायचं. आपण एक व्हिडिओ पाठवलं, मी बनवलेला पाठीमागं की शेअर मार्केटमधून 100 कोटी कसे कमवायचे. किती लोकांनी तो व्हिडिओ पाहिलाय एकदा यस अशी कमेंट करा, आणि ज्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी तो व्हिडिओ आवर्जून पहा, शेअर मार्केटमधून 100 कोटी कसे कमवायचे, मी तो व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि असं करत करत मित्रांनो आपण काय करू शकतो, पुढे जातो. ते काय म्हणतात मार्केटमध्ये, म्हणजे मार्केटला त्यांनी जसं सुरुवातीचे 10, 12, 15 वर्ष वाया गेले, तर ते म्हणतात मित्रांनो तसे लोकांचे हे गेलं नाही पाहिजे. वर्षा 2 वर्षामध्ये करोडपती व्हायला मार्केटमध्ये जाऊ नका. लक्षामध्ये? तर हे अशा पद्धतीच्या मेजर शिकवण तुम्ही काय शिकलो आजच्या व्हिडिओमध्ये, मला एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही मेजर इम्पॉर्टंट पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकले एकदा मला चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगा. आणि तुमची कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, लॉंग टर्म मध्ये तुम्ही केलेली आहे, ते देखील मला तुमचा पोर्टफोलिओ मित्रांनो एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमची इन्व्हेस्टमेंटची स्टाईल कशा पद्धतीने आणि तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये मित्रांनो काम करताय, बरोबर का नाही? चला, तर 550 पेक्षा जास्त लोक व्हिडिओ लाईव्ह पाहतायत. बरेच मित्रांचा अजून व्हिडिओ लाईक करायचं विसरले. ज्या मित्रांनी नवीन आहेत त्यांनी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे चॅनलचं, सबस्क्राईब करा लगेच चॅनल आणि बेल आयकॉन हिट करा, कारण नंतर लक्षात राहत नाही. सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 मित्रांनो आपलं फ्री ट्रेनिंग असतं. आणि ज्या लोकांनी आपला शेअर मार्केटचा सेमिनार पाहिलेला नाहीये, आज रात्री 9 ते 10:30, आज रात्री 9 ते 10:30 आपला शेअर मार्केटचा सेमिनार आहे मित्रांनो, ह्याच आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती. तर आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार प्रत्येकाने विथ फॅमिली आवर्जून पहा. ज्यांनी अजून पाहिलेला नाही सेमिनार त्यांनी आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार विथ फॅमिली वही पेन घेऊन व्यवस्थित अटेंड करा. अर्ध्या तासामध्ये आता जेवण करून घ्या आणि नंतर 8 ते 9:30, 9 ते 10:30 आज रात्री आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या चॅनलवरती मी लिंक टाकलेली आहे ऑलरेडी, तर त्या लिंकवरती जाऊन आज रात्री 9 ते 10:30चा सेमिनार प्रत्येकाने अटेंड करा. खूप चांगलं नॉलेज तुम्हाला त्या आजच्या सेमिनारमध्ये मिळणार आहे. आणि विथ फॅमिली 5वीच्या पुढचा जर तुमचा मुलगा असेल तर त्याला मार्केटमध्ये दाखवायला सुरुवात करा मित्रांनो, लक्षामध्ये. आणि ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, बरोबर लक्षामध्ये, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशा लोकांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला शेअर मार्केटचा एक कोर्स आहे master in trading and investment नावाचा, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी एकदा तो कोर्स मित्रांनो त्यांनी कोर्स अटेंड करून घ्या. तो कोर्स खूप पॉवरफुल आहे. त्याच्यामध्ये ट्रेडिंगचे सेटअप्स वगैरे कशा पद्धतीने आपण दर महिन्याला मार्केटमधून इन्कम काढू शकतो, लॉंग टर्म मध्ये कसे पोर्टफोलिओ बिल्ड करू शकतो, त्याचे खूप चांगले आयडियाज त्याच्यामध्ये आहेत. घर बसल्या तो कोर्स आहे, तुमच्या वेळेप्रमाणे अटेंड करू शकता. प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये टेस्ट असते, एक्झाम असते आणि त्याच्यानंतरच दुसरा टॉपिक मित्रांनो ओपन होतो. त्याच्यामुळे खूप चांगलं नॉलेज टेस्ट देत देत तुम्ही एका नेक्स्ट लेवलला जात जात मित्रांनो शेअर मार्केटमध्ये तुमचं एक्सलन्स लेवल आणि नॉलेजचे जे लेवल आहे खूप चांगल्या लेवलला तुमचं नॉलेज त्याच्यामध्ये मित्रांनो होऊन जाईल. ज्या लोकांना कोर्स करायचा आहे त्या लोकांनी एक नंबर नोट डाऊन करा, 70 57 10 10 10. ज्या लोकांना कोर्स करायचा आहे त्यांना नंबर नोट डाऊन करा, 70 57 10 10 10. भारती शेअर मार्केट नावाने हा नंबर सेव्ह करा. आज रात्री 11 पर्यंत तुम्ही कॉल करू शकता. आणि आपण ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये कोर्सची लिंक दिलेली आहे, कोर्समध्ये माहिती घेण्यासाठी तुमची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही चॅट बॉक्स क्लोज केला आणि जिथं आपल्या व्हिडिओचं नाव आहे ना, ह्या व्हिडिओच्या नावाच्या शेजारी उजव्या हाताला असा डाऊन एरो आहे बघा, खाली असा डाऊन एरो, खाली त्रिकोण दाखवलाय, तर त्या डाऊन एरो वरती क्लिक केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पहिलेच लिंक दिलेली शेअर मार्केटच्या कोर्ससाठी, क्लासेससाठी, ती लिंक भरायची आहे तुम्हाला आणि ती लिंक भरली की मग तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या टीमकडनं फोन येईल आणि ते कोर्स विषयी तुम्हाला माहिती सांगतील. ज्यांचं आपल्याकडे भारती शेअर मार्केटमध्ये मित्रांनो डीमॅट अकाउंट नाहीये, अशा लोकांनी एक डीमॅट अकाउंट भारती शेअर मार्केटमध्ये माझ्यासोबत ओपन करून घ्या. कारण लक्षामध्ये तर चारही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. आपण उद्या परत नवीन टॉपिक घेऊन भेटूयात. तुमचे काही प्रश्न असतील IDFC first next 5 साठी सर चांगला आहे, आपण शेवटचे 4-5 प्रश्न घेऊ आणि त्याच्यानंतर व्हिडिओ थांबू. पोर्टफोलिओ कसा असावा, डायव्हर्सिफाईड कसा हवा? आपल्या पोर्टफोलिओमध्ये Prithviraj sir large cap, small cap, mid cap, बऱ्यापैकी लार्ज कॅप जास्त असावं 70%, 20% मिड कॅप आणि 10% स्मॉल कॅप, अशा पद्धतीने आपला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड असला तरी चालेल. ऑप्शन मार्केटवरती प्रशांत कोकरे सर आपण नक्कीच 100% ऑप्शन मार्केटवरती एक व्हिडिओ बनवू आणि खूप सोप्या भाषेमध्ये आपलं ट्रेनिंग असतं आपल्या ह्या चॅनलवरती. तर न विसरता आपला हा जो चॅनल आहे मित्रांनो सबस्क्राईब करा व्हिडिओच्या खाली आणि रोजच्या व्हिडिओज आपल्या लोकांपर्यंत शेअर करायच्यात. आपल्याला 1 कोटी लोकांचा, 1 कोटी मराठी लोकांचा शेअर मार्केटचा ग्रुप बनवायचा आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा, जेणेकरून पटकनात पटकन आपलं 1 कोटी मराठी लोकांचं जे टार्गेट आहे ते आपलं टार्गेट पूर्ण होईल मित्रांनो आणि आपली मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला हे करायचे आहे. चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला सगळ्यांचा मनापासून आभार मित्रांनो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra. Chatbox मध्ये शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. शेवटची जय महाराष्ट्र अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. आणि मित्रांनो व्हिडिओ बंद करायच्या अगोदर आपण डिस्क्रिप्शन मध्ये चारही लिंक दिलेले आहेत. तुम्हाला कोर्सची माहिती घेण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. त्याच्यानंतर डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. फ्रँचायझी घेण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक दिलेली आहे. आणि लगेच तुमचे डॉक्युमेंट पाठवून द्या. लिंकवर तुम्हाला जी लिंक येईल त्याच्यावरती डॉक्युमेंट पाठवून द्या आणि मग आपलं तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करून आपल्यासोबत काम करा. आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार पाहायला विसरू नका. आज रात्री 9 ते 10:30 आपलं खूप बेस्ट सेमिनार आहे. ते सेमिनार सगळ्यांनी एकदा विथ फॅमिली अटेंड करा. चला पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you very much. All the best.